आज मला आणखीन एक आनंदाची गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते. इतका काळ का असेना, आज छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने दिला जाणारा राज्य प्रेरणा गीत याचा मोठा पुरस्कार, पहिला पुरस्कार सावरकरांच्या अनादी मी अनंत मी या गाण्याला मिळाला. त्यांच्या या आत्मार्पणाच्या दिवशी तुमच्या माझ्यासारख्या सावरकर प्रेमींसाठी ही खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या बाबतीतला एक अतिशय मोठा विरोधाभास सांगते. ते अतिशय नास्तिक होते. रूढी परंपरा, हिंदू रिच्युअल्स याच्यावर त्यांचा विश्वास नव्हता, कारण त्यांची वैज्ञानिक तार्किक बुद्धी होती. विज्ञानाधिष्ठित सगळं त्यांना मान्य होत होतं. असं असून सुद्धा ज्यांनी हिंदू राष्ट्राचा पुरस्कार केला, निधर्मी राष्ट्रासाठी ते झटले, त्यांनाच आपण ते हिंदू धर्माचे पुरस्कर्ते होते असा त्यांच्याबद्दलचा गैरसमज करून घेतला. ते हिंदू धर्माचे नाही, हिंदू राष्ट्राचे पुरस्कर्ते होते, हे आपण घेऊन चाललं पाहिजे. त्यांचं ते हिंदू प्रेम, त्यांचं ते स्वराज्यावरचं प्रेम, ह्याच्याने त्यांनी मरण पत्करलं, पण धर्म बदलला नाही. त्याच माझ्या या हिंदुस्थानामध्ये अहिंदू म्हणून मला इंद्रपद जरी दिलं तरी लाथाडून लावून शेवटी मी हिंदू म्हणूनच मरेन असं म्हणणारे स्वातंत्र्यवीर सावरकर सुद्धा जन्मले.
नमस्कार. आपण कार्यक्रमाला सुरुवात करतो आहोत. Anjali Kanvinde यांना मी विनंती करते की त्यांनी ओंकाराला सुरुवात करावी.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः, तस्मै श्री गुरवे नमः, तस्मै श्री गुरवे नमः.
क्रांति ना रुकी कभी वीर की, काले पानी की सजा सही, जज्बा उनका जो खड़ा हिमालय, डटे रहे वो डटे रहे, भूखे प्यासे किया दरिया पार तो वीर सावरकर कहे गए.
आजादी जो रक्त लिखी तलवार नोक पे मौत टिकी, इस जंग से टूटे राखी कंगन, हो ईमान क्या कुछ ना बीती.
या भारत राष्ट्राच्या आसमंतावर एक क्रांती सूर्य, क्रांतिकारकांचा मुकुटमणी, जाज्वल्य राष्ट्रभक्तीचे.
प्रतीक, हिंदुत्व आणि हिंदू राष्ट्राचे प्रणेते अशा स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या स्मृतीस माझे कोटी कोटी प्रणाम, शतशत नमन. स्वातंत्र्यवीर सावरकरांवर अतोनात प्रेम करणारे या सगळ्या श्रोत्यांना माझा सविनय नमस्कार. गेले सलग 25 वर्ष लोकांपर्यंत जे स्पृहणीय आहे, जे सुंदर आहे, जे चांगलं आहे, जे ज्ञानवर्धक आहे ते पोहोचवण्यासाठी निस्वार्थपणे इथे एक सेवा यज्ञ सुरू आहे. आचार्य अत्रे कट्टा, त्याचे सगळे सभासद. 150 वर्ष उलटून गेल्यानंतरही ज्यांच्या मनावरचं सावरकरांचं गारूड अजूनही कमी झालेलं नाही असे तुम्ही सगळे सावरकर प्रेमी, तुम्हाला पुनश्च एकदा सविनय प्रणाम करतो. 28 मे 1883 ते 26 फेब्रुवारी 1966 या काळामध्ये या हिंदू राष्ट्रामध्ये एक वादळ घोंगावत होतं आणि त्याचं नाव विनायक राधाबाई दामोदर सावरकर. ज्यांच्या नावामध्येच विनायक आहे आणि ज्यांच्या सावरकर आडनावामध्ये सावरणं ही नैतिक जबाबदारी येते, त्या सावरकरांचा आज आत्मार्पण दिन. मी शहीद दिन नाही म्हणणार. त्यांनी स्वेच्छेने ते आत्मार्पण केलं होतं. माझी आता या देशाला गरज नाही म्हणून त्यांनी अन्नत्याग केला आणि म्हणून त्याला मी आत्मार्पण दिन म्हणतो. श्रोते हो, सध्या छावा पिक्चर सगळीकडे खूप बोलबाला आहे त्याचा. शिवरायांचे सुपुत्र संभाजीराजे यांचं हिंदू धर्मावरचं अतोनात प्रेम, स्वराज्यावरची श्रद्धा, राष्ट्रप्रेम याच्यामुळे त्या क्रूर कर्मा औरंगजेबाच्या मरण यातना सुद्धा त्यांनी सहन केल्या. त्यांची जीभ छाटली गेली, लालबुंद सळ्या त्यांच्या डोळ्यात खुपसल्या गेल्या, तरी जगदंब जगदंब एवढ्याने त्यांनी ते सोशिकते सहन केलं. त्यांचं ते हिंदू प्रेम, त्यांचं ते स्वराज्यावरचं प्रेम ह्याच्याने त्यांनी मरण पत्करलं, पण धर्म बदलला नाही. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा ब्रिटिशांनी तसाच मरणपा या यातनांनी छळ केलेला आहे. काळ्या पाण्याची शिक्षा भोगली, साखळदंडात सदैव त्या गुळायाला लागून सुद्धा अतोनात शारीरिक यातना. पण एवढ्यावर थांबलं का हो? ब्रिटिश तरी परकी होते, त्यांना फक्त परकीयांचा अन्याय नाही सहन करायला लागला, स्वकीयांच्या अन्यायाला सुद्धा त्यांना तोंड द्यायला लागलं. अशा या सावरकरांच्या पुढे नतमस्तक होण्यापलीकडे आपण काय म्हणू शकतो? आपण सगळ्यांना माहिती आहे, रशिया युक्रेन युद्ध सुरू आहे सध्या. मी एका वाक्यात फक्त तुम्हाला पुढच्या अभ्यासासाठी एक ओळ सोडून जाते. 2014 साली भाषावादामुळे ह्या युद्धाच्या वणव्याची ठिणगी पडली होती. का, कशी, मी मुद्दामून तुमच्यासाठी सोडून देते. पण ती भाषावादामुळे सुरू झालेली वणव्याची ठिणगी आज इतक्या मोठ्या प्रमाणात सगळ्या जगाला चिंता निर्माण करणारी परिस्थिती, असं युद्ध सुरू झालं. सावरकर जे म्हणतात की देह आणि देवापर्यंत जाताना मध्ये देश येतो आणि त्या देशाचे आपण देणं लागतो, ही राष्ट्रीयत्वाची भावना फार प्रकर्षाने आज बाळगली गेली पाहिजे. श्रोते हो, 1970 साली काँग्रेसच्या इंदिरा गांधींनी सावरकरांचं एक टपाल तिकीट प्रसिद्ध केलं. स्वातंत्र्यवीर सावरकरांचं स्वातंत्र्य युद्धातील योगदान, त्यांची लढवय्ये वृत्ती ह्याच्या प्रती संवेदना, त्यांच्या प्रती श्रद्धा, त्यांच्या प्रती एक आदर व्यक्त करण्यासाठी काँग्रेसच्याच इंदिरा गांधींनी हे केलं. एवढंच नाही तर त्यांच्या जीवनावरची एक डॉक्युमेंटरी तयार करून ती प्रकाशितही केली आणि त्याच्यासाठी वैयक्तिकरित्या इंदिरा गांधींनी त्यावेळी 15,000ची मदत केलेली आहे. या भारत देशामध्ये युनिटी इन डायव्हर्सिटी असं आपण फार मिरवतो. जगाच्या पाठीवर आपण त्याच्यासाठीच विविधतेत एकता म्हणून आपण ओळखले जातो. पण श्रोते हो, या विविधतेतील एकता टिकवायची असेल तर त्या सगळ्यांच्या वर राष्ट्रीयत्वाची प्रखर भावना जरुरी आहे. नाही तर आज सुद्धा आपण बघतोय जातीयवाद, भाषावाद, सीमा प्रांतवाद यासारखे सुरुंग या एकसंध अखंड भारताला मध्ये मध्ये आव्हानात्मक परिस्थिती निर्माण करतात. याचमुळे तो जर राष्ट्रवाद सावरकरांनी सांगितलेला, सावरकरांच्या स्वप्नातला जर आज भारत असता तर हे असलं कुठलंही अस्थिरतेचं प्रकरण झालंच नसतं. सावरकरांचं हिंदुत्व, सावरकरांचं हिंदू राष्ट्र ही कल्पना सुस्पष्टपणे आपल्याला कळत नाही तोपर्यंत त्यांच्याबद्दलचे गैरसमज हे असेच राहतील. आणि म्हणून आपल्याला आधी राष्ट्रीयत्व त्यांनी काय म्हटलं हे कळण्यासाठी हा जातीभेद ही किती मोठे आपल्याला दूषण आहे हे समजावं लागेल. जोपर्यंत सावरकरांचं हिंदुत्व, सावरकरांचं हिंदू राष्ट्र ही कल्पना सुस्पष्टपणे आपल्याला कळत नाही तोपर्यंत त्यांच्याबद्दलचे गैरसमज हे असेच राहतील. मी अजून तुम्हाला 1857च्या उठावाच्या इतिहासाच्या आठवणीमध्ये घेऊन जाऊ इच्छिते. 1857चा उठाव आपण सगळ्यांनीच अभ्यासक्रमामध्ये शिकलेला होता. 1857चा उठाव हा ब्रिटिश राज्याला, राजवटीला एक फार मोठा धक्का होता.
त्यावेळी ब्रिटिशांनी तो एक सैनिकी उद्रेक होता, उठाव होता असं त्याला म्हटलं. श्रोते हो, सिंध नदीच्या पात्रापासून तर कन्याकुमारीपर्यंत, गुजरातपासून तर ब्रह्म नदीपर्यंत पसरलेला जो हा विस्तीर्ण भूभाग आहे, त्या विस्तीर्ण भूभागामध्ये हजारो वर्षांपासून हे हिंदू राहतात, पण यांना स्वतःच राष्ट्रीयत्व नाही, राष्ट्र ऐक्याची भावना नाही, हे इंग्रजांना चांगलं कळलं होतं. आणि म्हणूनच त्यांनी फोडा आणि तोडा, डिवाइड अँड रूल याच्याने 150 वर्ष आपल्यावर गुलामगिरीचं राज्य केलं, देश लुटून नेला. या 1857च्या उठावावर स्वातंत्र्यवीर सावरकरांचं एक पुस्तक पण आलंय, the Indian War of Independence. साहजिकच ब्रिटिशांनी ते पुस्तक प्रकाशित होऊ दिलं नाही, पण तरी सुद्धा स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सुरू केलेली अभिनव भारत किंवा मित्रमेळा या संघटनांच्या कार्यकर्त्यांपर्यंत ती पुस्तकं पोहोचत होती. आणि म्हणूनच भगतसिंगांसारख्या क्रांतिकारकांना या अखंड राष्ट्रासाठी लढण्याचं स्फुरण चढत होतं. त्यावेळी सावरकरांच्या हे लक्षात आलं की जेव्हा या सगळ्या हिंदी लोकांना, आपल्या भारतीयांना भेदाभेद याच्या वर उभं राहून राष्ट्रीयत्व, एक राष्ट्र ही कल्पना जर नाही दिली तर परत परत फोडा आणि तोडा ह्या नीतीने आपण असंख्य काळ गुलामगिरीत राहू, ते करणं नितांत गरजेचं आहे असं त्यांना जाणवलं. राष्ट्र म्हणजे काय? एकात्मतेची, एकतेची भावना असलेला एक सामाजिक गट म्हणजे राष्ट्र. मग ती एकात्मतेची भावना कुठल्याही कारणाने असू शकते, एक किंवा अनेक, जसं समान भाषा, समान वंश, समान धर्म. मग या राष्ट्राच्या वर राष्ट्रीयत्व काय? तर राष्ट्र याचं तत्वज्ञान म्हणजे राष्ट्रीयत्व. या विस्तीर्ण भारतवर्षाच्या भूवर प्राचीन काळापासून हजारो वर्षांपासून आम्ही हिंदू राहत होतो, बहुसंख्य होतो, म्हणून सावरकरांच्या मते हिंदुस्थान हे हिंदू राष्ट्र होतं. पण पुन्हा इथे गफलत अशी होते की हिंदू याला द्विअर्थाने आपल्याला बघावं लागेल, हिंदुत्व हे वेगळ्या अर्थाने बघावं लागेल. हिंदू धर्म, हिंदू राष्ट्र आणि हिंदुत्व या तीन अगदी भिन्न आणि वेगळ्या कल्पना आहेत. 1923 साली सावरकरांनी हिंदुत्व हे पुस्तक लिहिलं आणि त्यावेळी हिंदू कोण, हिंदुत्व म्हणजे काय हे सांगण्याचा त्यांनी खूप सुस्पष्टपणे प्रयत्न केलेला आहे. सावरकरांच्या मते ज्या पद्धतीने सिंधू नदीपासून तर हिंदी महासागरापर्यंत आणि गुजरात ते ब्रह्मपुत्रेपर्यंत हा जो विस्तीर्ण प्रदेश आहे, हा विस्तीर्ण प्रदेश जो आपला मातृभूमी मानतो, जो आपला पितृभूमी मानतो आणि जो आपला पुण्यभूमी मानतो तो हिंदू. तो आपली मातृभूमी मानतो म्हणजे काय, तर भारतवर्षाची ही जी भूमी आहे त्याला तो आईप्रमाणे प्रेम करतो. तिच्यावर संकट येतात तो चवताळून उठतो, तिच्या संरक्षणासाठी सदैव उभा राहतो. त्याची ती मातृभूमी झाली आणि तो हिंदूचा एक क्रायटेरिया त्याने पूर्ण केला. पितृभूमी म्हणजे काय, तो ज्याच्या पिढ्यानपिढ्या पूर्वज या भारतभूमीमध्ये होते वास्तव्याला, त्याची ही भूमी पितृभूमी झाली. मग पुण्यभूमी म्हणजे काय, ज्याचा धर्म या भूमीमध्ये उदय पावला, त्या धर्माचा प्रणेता या भारत भूमीमध्ये त्याच्या पिढ्यानपिढ्या राहत होत्या आणि त्या धर्माचं उच्चतम जे काही धार्मिक स्थळ आहे ते या भूमीमध्ये आहे, त्याच्यामुळे त्याला ही भूमी पूजनीय आहे, त्याच्यासाठी ही भूमी पुण्यभूमी आहे. म्हणजे हिंदू कोण हे सांगताना ते म्हणतायत ज्याच्यासाठी ही भारतभूमी मातृभूमी आहे, पितृभूमी आहे, पुण्यभूमी आहे तो हिंदू. त्यांचं काय म्हणणं आहे की या हिंदू भूमीमध्ये जे जे धर्म उदय पावले आणि त्या धर्माचे प्रणेते त्यांच्या पिढ्यानपिढ्या या भूमीमध्ये होते, ते सर्व धर्मीय हे हिंदू आहेत. बाबर आणि त्याचे मुस्लिम राज्यकर्ते हे इथल्या लोकांना हिंदवी म्हणाले. शिवाजी महाराजांनी सुद्धा हिंदवी राज्य स्वराज्य स्थापनेचा विडा घेतला, हिंदू राष्ट्र स्थापनेचा विडा घेतला, हिंदू राज्य नाही. आता पुन्हा हिंदू राष्ट्र आणि हिंदू राज्य याच्यात काय फरक? म्हणजे हिंदू राष्ट्र असेल तिथे कुठल्याही धर्माचे लोक गुण्या गोविंदाने राहू शकतात, म्हणून त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा हिंदू धर्मांच्या रीती रिवाज फॉलो करण्याची सक्ती नाही. म्हणजे ते हिंदू राज्य नाही, ते हिंदू राष्ट्र आहे. हिंदू राष्ट्र, हिंदू धर्म, हिंदुत्व या तीन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. हिंदू राष्ट्र किंवा हिंदुत्व ही राष्ट्रीय कल्पना आहे आणि हिंदू धर्म ही धार्मिक कल्पना आहे. हिंदू धर्म हा हिंदुत्वाचा एक छोटासा सबसेट आहे, एक छोटा भाग आहे. त्याच्याबरोबर इतर धर्मीय सुद्धा एकत्र राहू शकतात, पण त्यांना इथल्या संस्कृतीला, परंपरांना कुठलीही हानी पोहोचणार नाही याची काळजी घ्यावी लागेल.
सावरकरांचा द्रष्टेपणा आणि दूरदृष्टीता बघा. त्यांना हे माहीत होतं की या हिंदू धर्मामध्ये जी काही जातीभेद, अस्पृश्यता या गोष्टी आहेत, या सगळ्यात मोठ्या आपल्या देशाच्या कमजोरी आहेत. अतिशय कृतिशील व्यक्तित्व. जर ह्या जातीभेदाच्या भिंती पाडल्या नाहीत तर पुन्हा आपण गुलामगिरीत जाऊ याची भीती त्यांना होती. म्हणून त्यांनी आंतरजातीय विवाह पद्धतीचा सुद्धा पुरस्कार केलेला आहे. इतकंच नव्हे, खरं म्हणजे ते फार नास्तिक होते. कर्मकांडात त्यांचा विश्वास नव्हता, पण तरी सुद्धा त्यांनी जानवे धारण असा एक कार्यक्रम घडवून आणला आणि अस्पृश्य बांधवांना जानवे घातलं. त्यांनी म्हटलंय की ज्यावेळी हिंदू एकवटेल तेव्हा ब्रिटिश लोक पोटावर सुद्धा जानवं घालतील. म्हणजे फक्त हिंदू राष्ट्र म्हणून आपल्याला मिरवायचं नाही, तर एक एकसंध, अतिशय सशक्त, आत्मनिर्भर, सैनिकीकरणाने सुसज्ज असं राष्ट्र निर्माण झालं पाहिजे, ही त्यांची कल्पना होती. कोणी एक थप्पड मारली तर तुम्ही दोन थप्पड मारा, ही त्यांची वृत्ती होती. म्हणजे जर आपल्या या हिंदू भूमीकडे वाकड्या नजरेने कोणी बघत असेल तर त्याला चोख उत्तर देण्याची ताकद तुमच्यात असली पाहिजे. त्याच्यासाठी तुमच्याकडे सैनिकीकरण झालं पाहिजे, याचा पुरस्कार त्यांनी केला. त्यांनी हिंदू लोकांनी जास्तीत जास्त सैनिकी भरतीकडे लक्ष द्यावं असं म्हटलंय. त्याला दोन कारणं होती. एक तर पहिले, ब्रिटिशांना ब्रिटनमधून इथे सैन्य आणणं शक्य नव्हतं, त्यामुळे इथल्या लोकल लोकांनाच ते आपल्या सैन्यात भरती करून घेत होते. त्यामुळे तिथे सैन्यात भरती होऊन एक सैनिकी शिक्षणही मिळेल. आणि जसा 1857चा अंतर्गत बंडाळीचा जो प्रकार झाला तसं आतल्या आत बंडाळी करून आपल्याला हे राष्ट्र, हे राजवट इंग्रजांची उलथून लावता येईल, ही त्याच्या मागची भूमिका होती. आणि ज्यावेळी हे हिंदू राष्ट्र होईल आणि हे इंग्रज निघून जातील तेव्हा आपल्याला निष्णात सैनिक बल सुद्धा मिळेल. त्यांनी आत्मनिर्भरतेवर पण फार भर दिलाय. औद्योगिक अशी आपली क्रांती इथे झालीच पाहिजे. त्यांनी त्याला यंत्रयुग म्हटलंय आणि म्हणून औद्योगिकीकरणाचं फार मोठं वारं व्हायला पाहिजे. त्या नवनवीन कल्पना, नवनवीन तंत्र आपण शिकून घेतली पाहिजेत आणि मग त्याच्यामुळे आपलं आर्थिक शोषणही थांबेल, ही त्यांच्या मागची भूमिका होती. जे कोणी आर्थिकदृष्ट्या मागासलेले आहेत त्यांना सुद्धा सगळ्या संधी देऊन, शिक्षणाची संधी देऊन वर आणलं पाहिजे, हे त्यांचे विचार आहेत. मी खूपदा असा विचार करते, जर सावरकरांच्या स्वप्नातला भारत तयार झाला असता, दलितांना आपल्या हक्कासाठी भांडत बसावं लागलं नसतं.
योग्य नेतृत्वाला योग्य वेळी संधी न मिळालेली म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकर. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या बाबतीतला एक अतिशय मोठा विरोधाभास सांगते. ते अतिशय नास्तिक होते. रूढी परंपरा, हिंदू रिच्युअल्स याच्यावर त्यांचा विश्वास नव्हता, कारण त्यांची वैज्ञानिक तार्किक बुद्धी होती, विज्ञानाधिष्ठित सगळं त्यांना मान्य होत होतं. असं असून सुद्धा ज्यांनी हिंदू राष्ट्राचा एक पुरस्कार केला, निधर्मी राष्ट्रासाठी ते झटले, त्यांनाच आपण ते हिंदू धर्माचे पुरस्कर्ते होते असा त्यांच्याबद्दलचा गैरसमज करून घेतला. ते हिंदू धर्माचे नाही, हिंदू राष्ट्राचे पुरस्कर्ते होते, हे आपण घेऊन चाललं पाहिजे. हा गैरसमज दूर झाला पाहिजे, कारण त्यांच्या इतकी भारत देशाची पुढील, म्हणजे मी तर म्हणते की जे आज आपल्याला जाणवत आहे ते त्यांनी तितके वर्ष आधीच ताडलं होतं की औद्योगिकरण खूप गरजेचं आहे, आत्मनिर्भरता खूप गरजेची आहे, अस्पृश्यता गेली पाहिजे. त्यांच्या स्वप्नातला भारत उभं राहणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. महान अशा राष्ट्रभक्ताला शेवटी पुन्हा एकदा श्रद्धांजली वाहते आणि आज आपण परत त्यांच्या त्या पुरस्कार प्राप्त गाण्याची एकदा झलक ऐकूया. पुनश्च एकदा मी आचार्य अत्रे कट्ट्यांचे खूप खूप आभार मानते की मला समजेल, माझ्या बुद्धीला जमेल, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केला आणि सावरकर हे खरेखुरे हिंदू राष्ट्राचे प्रणेते होते हे पोहोचवण्याचा प्रयत्न केला.
अनादिमी अनंत मी, अनादिमी अनंत मी, अबद्ध मी धरा, मारिल रिपु जगती अघा कवण जन्मला, कवण जन्मला. अनादिमी अनंत मी. अट्टहास करीत जई धर्मधारणी, मृत्युसीस गाठ घाल मी घुसे गणी, अग्निजाळी मजसी ना खड्ग खेदितो, भिवुनी मला भ्याड मृत्यू पळत सुटतो, कुळा विपू तया स्वये, मृत्यूच्याची भीतीने भिवू मजसिये, भिवू मजसिये. अनादिमी अनंत मी, अनादिमी अनंत मी, अबद्ध मी धरा,
आता आपण हर्षदाचं भाषण ऐकलं, खरोखर अतिशय सुंदर भाषण केलं आणि मुख्य म्हणजे फार वेगळ्या दृष्टिकोनातून तिने सावरकर मांडले, म्हणजे आपल्याला विचार करण्यासाठी तिने प्रवृत्त केलं. खूप छान पद्धतीने सांगितलं सावरकरांच्या मते हिंदू कोण, किती सुंदर तिने सांगितलं. म्हणजे खरोखर या दृष्टीने आपण कधी विचार अजूनपर्यंत केलाच नव्हता. अतिशय जोशपूर्ण भाषण झालं तिचं. तिच्या प्रत्येक शब्दा शब्दातून ते जाणवत होतं आणि ते आपल्यापर्यंत पोचत होतं.
एकच मिनिट, फोटो हवाय आम्हाला. मॅडम इकडे या, सावरकरांजवळ या तुम्ही.
या दोघींनी सावरकरांसंयुक्तिक गाणं म्हटली सावरकरांची, त्यामुळे वातावरण निर्मिती झाली आणि खरोखर सुंदर गाणी म्हटली. म्हणजे हिच्या भाषणासाठी आवश्यक ती वातावरण निर्मिती तुम्ही दोघींनी केली आणि मग पुढे हिने भाषण अजून फुलवत नेलं, त्यामुळे आजचा कार्यक्रम खरोखर सुंदर झाला. दोघींचे पण खूप खूप आभार.
अंजली किती छान गाते ते आपण बघितलंच, पण आज तिने केलेला बोलण्याचा प्रयत्नही मला आवडला. अशी प्रत्येक गाण्याच्या कार्यक्रमात दोन वाक्य बोलायची सवय कर, तू पण पटकीची वक्ता होशील.
9 तारखेला वारकरी भवनमध्ये कृतज्ञता पुरस्कार कार्यक्रमला येण्यासाठी आग्रहाचं आमंत्रण आहे अत्रे कट्ट्यातर्फे. वेळ आपली नेहमीची 6 ते 8. राष्ट्रगीत म्हणूया. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत मातेचा.